कस काय मंडळी, बरं आहे का? तर आज आम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त नारायणगावला जाणार आहोत. तर बघूयात आजचा हा प्रवास कसा होणार आहे. तर घरून निघालो तेव्हा सर्वात मोठं टेन्शन हे होतं की बाईकवर एवढ्या दूर जाणार आहोत, पावसात भिजणार की काय. पण म्हणतात ना, ईश्वर सेवेत नेहमी परमेश्वर आपलं सहाय्य करत असतो. आम्ही ज्यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो, लगेच पावसाने हजेरी लावली. कार्यक्रमाला पण आत्ताच सुरुवात झाली होती. थोडा वेळ थांबून आम्ही पण मध्ये गेलो. मध्ये जाऊन बघतो तर काय, हॉल पूर्ण भरला होता. कुठेच बसायला जागा नव्हती. मग काय, बसलो या दादाच्या साईडला गादीवरती, सर्वात उंच ठिकाणी. वेळ झाली होती कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबुळगावकर शास्त्री बाबांचे व्याख्यान चालू होण्याची. आता मोबाईल साईडला ठेवून दोन शब्द कामाचे ऐकूया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. नारायणगाव येथे संपन्न होत असलेला हा कार्यक्रम.
आत्ताच बाबांचं व्याख्यान झालं आणि सगळेजण पोटपूजा करण्यासाठी जेवणाच्या हॉलमध्ये गेले. आणि आता पोटपूजेचे मुख्य अधिकारी पकाभाऊ आणि मी दोघेच हॉलमध्ये उरलो. आणि आता समोर काय करायचं या गोष्टीवर खोलवर चर्चा करत होतो. खोलवर चर्चा करून झाल्यानंतर असा निष्कर्ष निघाला की आपण पोटपूजा करून घेऊयात. कार्यक्रम संपल्यानंतर एका दादांनी सांगितलं की जाधववाडीचा आश्रम थोडेच दूर आहे, तुम्ही देवपूजा करायला जाऊ शकता. आणि जाधववाडीचा आश्रम म्हणजे माझ्या स्वप्नातील धर्तीवरचा स्वर्गच. मग काय, पोहोचलो जाधववाडीला. ज्याप्रमाणे माझं स्वप्न होतं त्याचप्रमाणे इथे येऊन अनुभव आला. आतमध्ये येताच बाबांनी आमचे नाव नोंद करून घेतले. मग सर्वांनी आनंदात आश्रमात एंट्री केली. आणि हे आमचे लहान सहान पकाभाऊ सर्वांच्या समोर येऊन आमची वाट बघत होते. अगोदरच स्थानवंदन करायला मी खूप एक्सायटेड असतो आणि त्यात आपल्या स्वप्नातील स्थानवंदन करायला भेटल्यावर आणखीच भारी वाटते. आश्रमात येताच शांतता आणि स्वच्छता बघून मन प्रसन्न झाले. विशेष वंदन करण्यासाठी आल्यानंतर पंच अवताराचे एवढे सारे विशेष बघून आणि शिस्त पद्धती बघून तुम्ही जाधववाडीच्या आश्रमाला सहज धर्तीवरचा स्वर्ग म्हणू शकता. परमेश्वराचा स्पर्श झालेल्या नमस्कारी पाषाणांना वंदन करून साक्षात परमेश्वराच्या पायावर डोकं ठेवण्याचा अनुभव येतो. जाधववाडीला येऊन जाधववाडीचे मोठे बाबांना दंडवत करण्याची खूप इच्छा होती, पण बाबा आज कुठेतरी बाहेर असल्यामुळे बाबांचे दर्शन होण्याचे सौभाग्य आम्हाला मिळाले नाही. त्यामुळे आम्ही सर्व विशेष वंदन करून निघण्याची तयारी केली. पावसाचे दिवस होते. निसर्गरम्य वातावरणातील जाधववाडीचा आश्रम बघून मन तृप्त झाले. तुम्ही जर तुमच्या रोजच्या जीवनाला कंटाळून गेले असणार तर एकदा परमेश्वराचा छंद मनाला लावून बघा. आश्रमात आल्यानंतर प्रत्येक जीवाच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून खूप भारी वाटलं. आणि मी जाधववाडीच्या आश्रमातील प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूला दंडवत करून घरी जाण्यासाठी निघालो.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.